मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग आणि ड्राफ्टिंग बघणार आहोत. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला नक्की फायदेशीर व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. आज जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना कोणाला ब्लाऊजसाठी ऑनलाईन कोर्स करायचा असेल, परफेक्ट पद्धतीने कटिंग स्टिचिंग शिकायची असेल, त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आणि कोर्सची लिंक मिळणार आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली आपलं कोर्स जॉईन करू शकतात किंवा आपलं ॲप डाउनलोड करून ठेवायचं आहे. ॲपमध्ये खूप छान छान कोर्सेस येणार आहेत, ते तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही परचेस करायचे आहेत. ओके, सगळ्यांनी आपलं ॲप डाउनलोड करून ठेवा. चला मैत्रिणींनो, आपण ड्राफ्टिंगला सुरुवात करूयात. जे पण आपलं शोल्डर असेल ते शोल्डरच्या निम्म तुम्हाला मार्किंग करायचं आहे. चेस्ट आहे चाळीस, ओके, चाळीस चेस्टचा ब्लाऊज आहे. बघा, चाळीस मापाचा ब्लाऊज आहे, चेस्ट आहे चाळीस, कटोरी ब्लाऊजचं कटिंग आहे. बॉडीमध्ये कटोरी व्यवस्थित बसत नाही किंवा चपटी होते किंवा लांब लांब होते किंवा व्यवस्थित तुमच्या छातीच्या आकारानुसार कटोरी तुमची मिनिमम किती यायला पाहिजे हे तुम्हाला कळत नाही, तर सगळे पॉईंट्स क्लिअर होतील. ओके, फॉर्म्युले मिळतील, फॉर्म्युले फॉलो करा. चाळीस साईजचा जरी ब्लाऊज दाखवत आहे तरी तुम्ही प्रत्येक साईजनुसार फॉर्म्युले वापरून कटिंग स्टिचिंग करू शकतात. ओके, जे पण तुमचं ब्लाऊजचं फुल शोल्डर असेल, तुमच्या अंगाचं त्याच्या निम्म टाकायचं आहे. फुल शोल्डर आहे सतरा पॉईंट पाच इंच, चाळीस मापाचा ब्लाऊज आहे. ओके, त्याला डिवाइड टू करायचं. डिवाइड टू केलं, आठ पॉईंट पंच्याहत्तर मिळालं, म्हणजेच पावणे नऊ इंच. इथून आता पावणे नऊ इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, जिथं आपण मार्किंग केलं तिथून खाली एक इंच डाऊन जायचं आहे. बंद बाजूकडून अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. ओके, अडीच इंच एक इंच क्रॉस जॉईन करून घ्यायचं. इथून आता आपल्याला मुंडा मार्किंग करून घ्यायचं आहे. मुंडा मार्किंगसाठी सूत्र असेल पंचे चाळीस छातीसाठी. ओके, छाती डिवाइड सिक्स प्लस अर्धा इंच करायचं आहे. छाती किती आहे? चाळीस इंच. चाळीसला डिवाइड सिक्स करायचं, किती मिळेल? सहा पॉईंट सहासष्ट प्लस अर्धा इंच त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. क्लिअर झालं? सात पॉईंट सोळा मिळालं, म्हणजे सात इंच त्यावरती एक लाईन इतकं. ज्यांना कोणाला मेजरमेंट टेप किंवा कॅल्क्युलेटर समजत नसेल तर याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. ओके, तर बघा सात पॉईंट सोळा म्हणजे सहा इंच, त्यावरती एक लाईन इतकं. क्लिअर आहे. तिथं एक मार्किंग करायचं.
मार्किंग केलं, सरळ लाईन मार्क केली, सरळ लाईन मार्क केली असेल. आता आपली छातीची लाईन, छातीचं मार्किंग करायचं चाळीस, चाळीसला डिवाइड फोर करायचं, किती मिळेल दहा इंच. छातीचा चौथा भाग टाकायचा. ओके, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. इथून आता ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची आहे आपली पंधरा इंच, त्यामध्ये एक इंच ॲड करायचं आहे. ओके, सोळा इंचावरती एक मार्किंग केलं. आता इथं सरळ लाईन मार्क करून घ्यायची, एक सरळ लाईन मार्क करून घेतली. कमरेचं पण मार्किंग करून घ्यायचं आहे. कमर आहे तेहतीस इंच, तेहतीसला डिवाइड फोर केलं, आठ पॉईंट पंचवीस मिळालं म्हणजे सव्वा आठ इंच. इथून सव्वा आठ इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं. पाठीमागे टकसाठी एक इंच ॲड करा, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. दीड दीड इंच शिलाई मार्जिन लक्षात घ्यायचे, दोन्ही लाईन्स जोडून घ्यायचे आहेत. जे पण दीड दीड इंच मार्जिन तुम्ही ॲड केलेलं आहे, दीड दीड इंच मार्जिन जोडून घेतले. आता इथून आपल्याला मुंडा मार्किंग करायचा आहे, त्यासाठी शोल्डर मायनस करावं लागेल. ओके, तर शोल्डर मायनस करण्यासाठी फुल शोल्डरमधून आपल्याला मायनस करायचे आहे काहीतरी. ओके, कारण एवढं शोल्डर जर आपण घेतलं तर आपलं ब्लाऊजचं शोल्डर उतरेल, तर मग आपल्याला शोल्डर कमी करायचं असतं. तर शोल्डर किती कमी करायचं आहे, फुल शोल्डरमधून आपल्याला जे पण शोल्डर कमी करायचं आहे ते प्रत्येक साईजनुसार वेगळं वेगळं असेल. ओके, आता बघा एवढं शोल्डर तर आपण घेऊ शकत नाही, शोल्डर मायनस करणं कंपल्सरी आहे. फुल शोल्डरमधून तीन इंच मायनस करायचं. फुल शोल्डर किती आहे सतरा पॉईंट पाच, मायनस त्याच्यामधून आता तीन इंच करायचं, किती मिळेल चौदा पॉईंट पाच. मग त्याचा दुसरा भाग करायचा म्हणजे डिवाइड टू करायचं. बघा सव्वा सात इंच मिळालं, परफेक्ट मिळालं. ओके, इथं सव्वा सात इंचावरती एक मार्किंग करायचं, तेवढंच सव्वा सात इंच छातीच्या लाईनवरती मार्किंग करून घ्यायचं. आता हे दोन्ही मार्क लक्षात घ्यायचे, सरळ लाईन ड्रॉ करून द्यायची असते. ओके, सरळ लाईन ड्रॉ केली. नेक आपला डीप आहे म्हणून इथं हे शोल्डर सरळ करून घ्यायचं, इथं पण शोल्डर सरळ करून घेतलं. आता आपल्याला मुंडा मार्किंग करायचा आहे. मुंडा मार्किंगसाठी क्रॉस मार्किंग करायचं आहे एक इंच, त्यावरती एक लाईन इतकं. ओके, आणि इथून मुंड्याला आकार देऊन घ्यायचा, कर्व घ्यायचा, व्यवस्थित कर्व हा असा सेट करायचा आणि मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा मुंड्याला आकार मी देऊन घेतला, अगदी परफेक्ट आला. आता तुम्हाला रेडी शोल्डर पट्टी किती ठेवायची आहे ते चेक करायचं. रेडी शोल्डर पट्टी मला ठेवायची आहे तीन इंचाची, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घ्यायचं, चार इंचावरती एक मार्किंग केलं.
ओके, आता हा आपलं जे आहे बॅक पार्ट, आपलं बॅक पार्टचं संपूर्ण ड्राफ्टिंग रेडी आहे. आता आपण त्याचा गळा वगैरे नंतर ठरवणार आहोत, ब्लाऊजचे साईड पार्ट जेव्हा आपले तयार चेक करतो आपण, त्यामुळे बॅक पार्ट रेडी आहे. फ्रंट पार्ट ड्राफ्टिंग करायला सुरुवात करायची. त्यासाठी पण एक प्लेन पेपर घेतलेला आहे. बघा, एक पेपर घेतला. सगळ्यात आधी बंद बाजूकडून शोल्डर मार्किंग करून घ्यायचं. जेवढं शोल्डर आपण बॅकमध्ये मार्किंग केलं होतं तेवढंच फ्रंटमध्ये पण मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा, पावणे नऊ इंचावरती क्लिअर आहे. इथून एक इंच डाऊन जायचं आहे. इथून एक इंच डाऊन गेलो, बंद बाजूकडून अडीच इंचावरती एक मार्किंग केलं. अडीच इंच एक इंच दोन्ही मार्क लक्षात घेऊन क्रॉस मार्क लाईन करा. जेवढा मुंडा पाठीमागे घेतला होता तेवढाच फ्रंटमध्ये घ्यायचा, सात इंच एक लाईन इतका. तिथं एक सरळ लाईन मार्क करायची. सरळ लाईन मार्क केली ती असेल छातीची लाईन. ओके, आता ह्या क्रॉस लाईनचा सेंटर घेऊन घ्यायचा आहे. क्रॉस लाईनचा सेंटर घेतला, त्यावरती टेप सरळ ठेवला, पुढच्या गड्याची उंची टाकायची. पुढचा गडा आहे सात इंच, शोल्डर टू ॲपेक्स पॉईंटची उंची टाकायची आहे. अकरा इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच प्लस केलं, साडे अकरा इंचावरती मार्किंग केलं. ब्लाऊजची उंची आहे पंधरा इंच, एक इंच प्लस केलं, सोळा इंच मिळेल. बघा, इथं माझी कट टू कट आलेली आहे म्हणून मी इथं हे आहे तसंच राहू देणार. आता ही गड्याची लाईन आहे, ही इकडे मार्क करून द्यायची. हा शोल्डर टू ॲपेक्स मार्क केला, हा पण इकडे मार्किंग करून द्यायचा. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. आता चेस्टचं मार्किंग करायचं आहे. छातीमध्ये दीड इंच लूजिंग ॲड करायचं. चाळीस प्लस दीड इंच ॲड केलं किती मिळेल, एक्केचाळीस पॉईंट पाच. मग नंतर त्याचा चौथा भाग करायचा, दहा पॉईंट सदोतीस म्हणजे सव्वा दहा इंच. ओके, किंवा त्यावरती एक लाईन इतकं म्हणजे साडे दहा इंचला एक लाईन कमी. बघा, साडे दहा इंचला एक लाईन कमी एवढं मार्किंग केलं, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. क्लिअर झालं. आता इथं तुम्हाला कमरेचं मार्किंग करायचं आहे, ते आपण हा टक्स मायनस करू, त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे. शोल्डर मायनस करून घ्यायचं, फुल शोल्डरमधून तीन इंच मायनस करायचं, फ्रंटमध्ये साडेतीन इंच मायनस करायचं. सतरा पॉईंट पाच मायनस तीन पॉईंट पाच किती झालं, चौदा, त्याला डिवाइड टू करायचं. ओके, सात इंच मिळालं. इथून आता सात इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं, तेवढंच सात इंच मार्किंग इथं छातीच्या लाईनवरती करायचं. दोन्ही मार्किंग लक्षात घ्यायचे, एक सरळ लाईन मार्क करून घ्यायची. सरळ लाईन मार्क केली. आता इथं मुंड्याला आकार देण्यासाठी अर्धा इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे क्रॉस. अर्धा इंचावरती क्रॉस मार्किंग केलं.
आता इथून मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. ओके, त्यासाठी आपल्याला ह्या पूर्ण लाईनचा सेंटर घेऊन घ्यायचा आहे. बघा, टेप फोल्ड करायचा, सेंटर घ्यायचा, आतमध्ये यायचा आहे अर्धा इंच किंवा पॉईंट ट्वेंटी फाय इतकं. आतमध्ये येऊन झालं, मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. जे पण आपण मार्किंग केलेले आहे ते बघा, मुंड्याला आकार देऊन झालेला आहे. शोल्डर सरळ करायचं, आपला डीप नेक आहे म्हणून शोल्डर पण सरळ करून घेतलं. रेडी शोल्डर पट्टी तीन इंच आहे, एक इंच प्लस करायचं कंपल्सरी, चार इंचावरती मार्किंग केलं. आता इकडे बघा जो गॅप आहे ती काय असेल, गळारुंदी तीन इंच मिळाली, तेवढीच तीन इंच बॉटमला गळारुंदी टाकून घेतलेली आहे. आता हा बॉक्स तयार करून घ्यायचा, गळ्याला आकार देऊन घ्यायचा. क्लिअर आहे. जो पण तुम्ही गळ्याचा आकार ठरवलेला असेल तो आकार देऊन घ्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याला आकार देऊ शकतात. गोल पण कटोरीमध्ये सहसा करून म्हणजे गोलच आकार हा फिक्स आहे कटोरी पॅटर्नमध्ये. Apex to apex sorry shoulder to apex mark केला, तिथं apex to apex mark करायचा असेल सव्वा चार इंच. ओके, इथं जेवढा मार्किंग केला त्यामधून अर्धा इंच मायनस करायचा म्हणजे पावणे चार झाला. ओके, तेवढं इथं मार्क केलं. पुढे कमरेचा टक्स घ्यायचा आहे, अडीच इंचाचा कमरेचा टक्स घेतला. आता इथून आपल्याला कमरेचं मार्किंग करायचं, इथपर्यंत टेप ठेवायचा, पावणे चार आला तो पावणे चार इथं ठेवायचा. कमरेचा चौथा भाग सव्वा आठ इंच आला होता, आपण बॅकमध्ये मार्क केलं, तेवढं सव्वा आठ इथं मार्किंग केलं. त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. आता हे दीड दीड इंच शिलाई मार्जिन जोडून घ्यायचं. बघा, दीड दीड इंच शिलाई मार्जिन जोडून घेतले. आता हे जे टक्स आहेत हे टक्स इथं अपेक्स पॉईंटला जोडून घ्यायचे, जो कमरेचा टक्स आहे तो. बघा, कमरेचा टक्स पॉईंट होता तो पण मी इथं जोडून घेतला. आता इथून आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, ह्या पूर्ण लाईनचा सेंटर घ्यायचा. ओके, त्यानंतर परत अजून एक सेंटर घ्यायचा. इथून अर्धा इंच बाहेर मार्क करायचं, इथून पॉईंट ट्वेंटी फाय मार्क करायचं. इथून व्यवस्थित असा प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, इथून प्रिन्सेस कटचा व्यवस्थित आकार देऊन झाला.
बघा व्यवस्थित असा आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही कर्वने पण आकार देऊ शकतात. मुंड्यातला टक्स घ्यायचा आहे. त्यानंतर इकडचा जो ही लाईन आहे ही मोजून घ्यायची, किती आली साडेचार, तेवढंच आता इकडचा टक्स पण मोजून घ्यायचा. हे बघा किती साडेचार आला, तिथं एक मार्किंग करायचं. आता ही लाईन इथं सरळ मार्क करून घ्यायची, म्हणजे ही आपली कट होणार आहे. इकडच्या बाजूने अर्धा इंच असं क्रॉस मार्क करून घ्यायचं आहे. इथं आपला ब्लाऊज वगैरे फोल्ड होतो तो होत नाही. मुंड्यातला टक्स घ्यायचा सव्वा इंचाचा, असा टेप टच करायचा मुंड्याला सव्वा इंचावरती. ओके, इथून आता सव्वा इंचावरती इकडे एक मार्किंग करायचं. हे दोन्ही मार्किंग आहेत ते ॲपेक्स पॉईंटला जोडून घ्यायचे. बघा ॲपेक्स पॉईंटला दोन्ही मार्किंग जोडून घेतले. आता इकडे इकडे चेक करायचं ही लाईन किती आलेली आहे. बघा तेवढीच लाईन इकडे येऊ द्यायची, जेवढा टेप वरती गेला तेवढं इथं मार्किंग करायचं. इथून अर्धा इंच खाली एक मार्क करायचं, एक बॉक्स तयार करून घ्यायचा, नवीन मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. क्लिअर झालं तुम्हाला? हे बघा नवीन मुंड्याला आकार देऊन झाला. आता इथं खाली योकपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं. ओके, योकपट्टी तुम्हाला किती घ्यायची आहे तुमच्यावरती आहे. मला सव्वा दोन इंचाची इथं पाहिजे तर मी इथून सव्वा दोन सव्वा दोन इंचावरती एक मार्किंग करून घेते. बघा सव्वा दोन सव्वा दोन, ओके, इथे पण सव्वा दोन इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं. आता ही लाईन इथं जोडायची, ही लाईन इथं अशी क्रॉस जोडायची. ओके, आता इथून क्रॉस मार्क बघा कटोरीला आपला कटो आपला जो आहे कटोरीचा आकार द्यायचा बाकी आहे. तर आता आपण इथून कटोरीला आकार देऊन घेणार आहोत. तर कटोरीला आकार देण्यासाठी आपल्याला इथून अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. बघा इथून अडीच इंचावरती एक मार्किंग केलं, इथून गळ्याला पाऊण इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा इथं पाऊण इंचावरती एक मार्किंग केलं. आता इथं चेक करायचं हे अंतर आणि हे अंतर, जो ॲपेक्स पॉईंट आहे हा आणि फिटिंग लाईन, ह्या दोन्ही पॉईंटचा सेंटर घेऊन घ्यायचा. बघा दोन्ही पॉईंटचा सेंटर घेतला, क्लिअर झालं तुम्हाला. आता चेक करायचं की या दोन्हीमधलं अंतर किती येतंय, हा सेंटर आणि याचं अंतर किती येतंय ते. बघा या दोन्ही पॉईंटमधलं अंतर किती येतंय, सव्वा तीन इंच. तेवढंच सव्वा तीन इंच इथं मार्किंग करायचं किंवा त्याच्यामधून पॉईंट ट्वेंटी फाय मायनस करायचं, तीन इंचावरती मार्किंग केलं. क्लिअर आहे. आता हे सगळे मार्किंग जोडून घ्यायचे आणि कटोरीचा आकार आपला तयार होईल. बघा इथून हा पॉईंट आहे तो इथं जोडायचा. इथं आता हे अंतर किती येतंय बघा इथलं, हे बघा सव्वा तीन इंच, तेवढंच सव्वा तीन इंच इथं मार्क करून घ्या, म्हणजे जॉईन होतंय का, क्लिअर झालं. तर इथून आता हा पॉईंट इथं जॉईंट होईल. बघा कटोरीचा प्रॉपर शेप तुम्हाला तयार दिसला. हे बघा प्रॉपर आपली कटोरी रेडी झालेली आहे. क्लिअर झालं, समजलं तुम्हाला इथपर्यंत. आता इथून पाऊण इंचावरती आपल्याला किंवा एक इंचावरती योकपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा योकपट्टीचा आकार पण देऊन झाला. आता आपला ब्लाऊजचं ड्राफ्टिंग तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आपली शिकवण्याची पद्धत कशी वाटली, अगदी प्रोफेशनल पद्धत आहे. ब्लाऊज शंभर टक्के फिटिंगला परफेक्ट बसेल. आता आपलं संपूर्ण ड्राफ्टिंग रेडी आहे. आता काय करायचं, मुंड्यातला टक्स आपल्याला मायनस करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला खाली जो कमरेचा टक्स आहे ना तो टक्स आपल्याला कट करून घ्यावा लागेल, म्हणजे मग मुंड्यातला टक्स आपल्याला व्यवस्थित मायनस करता येईल. तर बघा आता इथून मी हा टक्स व्यवस्थित कट करून घेते. हा बेल्ट कसा जॉईन करायचा ते पण तुम्हाला सांगेल. हे बघा हा टक्स आपला मायनस करून झाला. आता मुंड्यातला टक्स मायनस करायचा, म्हणजे बघा ही जी लाईन आहे ना ही लाईन व्यवस्थित अशी पकडायची. पेपर कडक आहे समजून घ्या. हे बघा इथून ही लाईन उचलायची, दुसऱ्या लाईनवरती ठेवायची. बघा दुसऱ्या लाईनवरती लाईन ठेवून घेतली. आता तुमच्याकडे फेविकॉल वगैरे असेल किंवा जे पण काही असेल त्याच्याने चिटकवून घ्या. स्टॅपलर असेल स्टॅपलरने पिन मारून घ्या. हे बघा मी असं चिटकवून घेतलं. आता याचं पूर्ण व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघा कटोरी इथं आपला कटोरीचा आकार तुम्हाला मागे पुढे झालेला दिसत असेल तर त्याला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं. हे बघा इथून असं. ओके, क्लिअर झालं तुम्हाला, कारण मुंड्यातला टक्स आपला मायनस झाला. इथं बघा आपण जो नवीन मुंड्याला आकार दिला होता तो बरोबर बघा इथून कंटिन्यू होतो, जो आपला पहिला मुंडा आहे तो बरोबर दिसलं तुम्हाला, व्यवस्थित कंटिन्यू झाला. तुम्हाला वाटत असेल थोडंफार पॉईंट मागे पुढे झाला आहे तर काही प्रॉब्लेम नाही, आर्महोल करून घ्यायचा आणि सरळ आकार जॉईन करून द्यायचा. बघा अगदी परफेक्ट पद्धतीने आकार आपला जॉईन झाला. आता हे व्यवस्थित पूर्ण ड्राफ्टिंग कटिंग करून घ्यायचं आहे. ही कटोरी वाढवायची कशी हे पण तुम्हाला सांगणार आहे. ओके, इथून पण मी व्यवस्थित पूर्ण कट करून घेणार आहे. खाली हे आपलं मायनस होईल ते पण व्यवस्थित कट करून घ्या. बेल्ट कट करून घ्यायचा खालचा.
मुंडा कट करायचा, गळा पण व्यवस्थित कट करून घ्यायचा. कटोरी कट करायची आता. हे बघा, आपला ब्लाऊजचा साईड पार्ट हा झाला बेल्ट. आता बेल्ट कपड्यावरती कसा ठेवणार बघा, हा बेल्ट घ्यायचा, त्यावरती हा बेल्ट असा ठेवायचा. ओके, हे जे पण गॅप आहेत ना, हे गॅप भरून काढायचे. ओके, आता समजा हा बेल्ट असा आहे तर कपड्यावरती कट करताना काय कपड्यावरती कट करताना काय करायचं, डायरेक्टली इथून व्यवस्थित पूर्ण ड्राफ्ट करून घ्यायचा आणि कट करून द्यायचा, म्हणजे मग तो पूर्ण तुमचा कपड्यावरती कट होऊन जाईल. ओके, इथून पण व्यवस्थित ड्राफ्ट करा पूर्ण, असा डायरेक्टली कट करून घ्यायचा. खडू घ्यायचा, खडूने जसंच्या तसं उमटवून घ्यायचं आणि कट करून घ्यायचा, म्हणजे कपड्यावरती तो असा वेगळा वेगळा निघेल का नाही, जॉईनच कट निघेल. ओके, साईड पार्ट, कटोरी. आता आपण बॅक पार्ट, बॅक पार्ट आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. बघा, बॅक पार्ट चेक करताना इथून हे दीड दीड इंच मार्जिन व्यवस्थित जॉईन करायचे. मार्जिन जॉईन केलं, बॅक पार्ट घ्यायचा, बॅक पार्ट पण व्यवस्थित इथं ठेवायचा. जेवढं पण एक्स्ट्रा येत असेल तेवढं मायनस करायचं इथून. बघा, इथून असं क्रॉस जातंय, इथून पण असं क्रॉस जातंय. ओके, आर्महोल कर्व घ्यायचा, हा जो शेप आहे हा व्यवस्थित इथं जॉईन करून घ्यायचा. मुंड्याला मुंड्याला जॉईन केला, ही लाईन जशी पण क्रॉस जाते जाऊ द्यायची आणि हिला इकडे असं जोडून घ्यायचं, म्हणजे जे एक्स्ट्रा आहे ते कट होईल. आता तुम्हाला समजलं पाठीमागे तुमचा बेल्ट किती आहे तो ठरवायचा. साडेतीन इंचाचा बेल्ट आहे, एक इंच प्लस करायचं, साडेचार इंचावरती एक मार्किंग करायचं आणि गळ्याला जो पण तुमचा गळ्याचा आकार असेल तो आकार देऊन घ्यायचा. आता इथं गळा रुंदी किती मिळाली आहे, सव्वा तीन इंच, तर सेम इथं सव्वा तीन इंच मार्किंग करायचं. ओके, इथून सव्वा तीन इंचावरती एक मार्किंग केलं, बॉक्स तयार करून घ्यायचा, गळ्याला आकार देऊन घ्यायचा. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने इथं आवडीप्रमाणे गळ्याला आकार देऊ शकतात. टक्सची रुंदी घ्यायची आहे चार इंचावरती, इथून चार इंचावरती एक मार्किंग केलं. टक्सची उंची घ्यायची आहे साडेचार इंचावरती, क्लिअर आहे. हे बघा, इथून साडेचार इंचावरती टक्सची उंची घेतली.
आता दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचावरती असं क्रॉस मार्क करायचं, म्हणजे टोटल आपला एक इंच जे टक्ससाठी घेतलं आहे ते बरोबर टक्समध्ये गेलं पाहिजे. व्यवस्थित आता बॅक पार्ट पण पूर्ण कट करून घ्यायचा, जे पण आपलं मायनस होणार आहे ते मायनस करून घ्यायचं. हे बघा समजलं, back part, okay, back part, side part, katori, खालचा आपला बेल्ट क्लिअर आहे. हे बघा ब्लाऊजचं संपूर्ण ड्राफ्टिंग आणि कटिंग दिसतंय, वाटतंय की नाही परफेक्ट, मुंडा वगैरे गडा योगपट्टी अगदी परफेक्ट झालेला आहे. आता कटोरी कशी वाढवायची ते आपण बघूयात. बघा एक पेपर घेतला, त्या पेपरवरती कटोरी ही अशी ठेवायची. बघा दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच मार्जिन आहे, अशी तिला ठेवून घ्यायची आहे. आहे तशी ड्रॉ करून घेतली. आता इथून दीड इंच वाढवायची, इकडून दीड इंच कटोरी वाढवून घ्यायची. दीड दीड इंच कटोरी वाढवली. ओके, आता ह्या दोन्ही पॉईंट हे जे आहे हे इथं जोडून घ्यायचं. हा इकडचा पॉईंट इथं जोडायचा, हे बघा हा पॉईंट इथं जोडला. आता हा पण पॉईंट आहे हा पण इथं जोडून घ्यायचा असा व्यवस्थित. बघा इथून जोडला, हे दोन्ही पॉईंट आहेत, दोन्ही पॉईंटचं सेंटर घ्यायचं. अकरा इंच आली बघा. इथून आता मी डायरेक्टली टेप फोल्ड करणार आहे. टेप फोल्ड केला, इथं बघा सेंटर मिळाला. या सेंटरपासून एकच इंच खाली जायचं आहे. ओके, एक इंच खाली गेलो. आता ही कटोरी इथून अशी या मार्कवरती जोडून घ्यायची. हे मार्क जोडलं, हे मार्क जोडून घ्यायचं. ओके, इथून आता हा जो पण टक्स आहे हा टक्स इथं मार्किंग करून घ्यायचा. बघा हा ॲपेक्स टू ॲपेक्सचा. आता इथं चेक करायचं. ओके, आता इथं चेक करायचं की कटोरीचा हा पार्ट किती येतो. बघा किती आला, सव्वा चार इंच आला. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाऊण इंच इकडे प्लस करायचा आहे. ओके, म्हणजे इकडे बघा न सॉरी अर्धाच इंच प्लस करायचा आहे, पावणे पाच इंचावरती एक मार्किंग करायचं. इकडचा आपण पार्ट मोजून घ्यायचा किती आलेला आहे. ओके, इकडे बघा पावणे तीनच येतोय, पण आपल्याला इक्वल पाहिजे ना, तर इकडे तुम्ही जेवढं मार्किंग केलं असेल तेवढंच इकडे करायचं पावणे पाच इंचावरती. ओके, इक्वल यायला पाहिजे म्हणून आपल्याला हे करावंच लागेल. आता हे पॉईंट इथं जोडून घ्यायचे. हे बघा तुमची कटोरी रेडी आहे. कटोरी कट करून घ्यायची. आता इथं तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, अर्धा इंच इकडून अशी एक एक्स्ट्रा कट करून घ्यायची. बघा ही एक्स्ट्रा तुम्हाला कट करायचीच आहे कंपल्सरी, कारण बघा इथून आपण असं क्रॉस गेलो म्हणून इकडचा पार्ट तुमचा वाढून गेलेला राहतो. क्लिअर आहे व्यवस्थित. आता इथून ही कटोरी कट करून घ्यायची. बघा ही जी मेथड आपण फॉलो केलेली आहे ती कटोरी अशीच दिसते. ओके, आता तुम्ही इथून जेव्हा त्या कटोरीचा टक्स पूर्ण मायनस करणार, बघा इथून इथून असा आपला हा कटोरीचा टक्स मायनस होईल. ओके, बघा इथून आपली कटोरीची स्टिच येईल आणि कटोरी जेव्हा तुम्ही घालून बघणार तेव्हा तुम्हाला बॉडीमध्ये अगदी परफेक्ट बसेल, कारण आपण shoulder to apex, apex to apex हे जे मेजरमेंट असतात हे प्रॉपर घेतलेलं आहे. क्लिअर झालं. आता बघा इथूनही आपलं कट करायचं बाकी आहे. हे कट करू नंतर हुकाय पट्टीमध्ये अर्धा इंच जाईल. ओके, क्लिअर झालं तुम्हाला. तर तुमचं हे इथून डायरेक्ट पाऊण इंच मायनस होईल, मग तुमची कटोरी अगदी परफेक्ट येणार आहे. हे आपण बघा मार्किंग केलं आहे, हे कट करायचं बाकी आहे. हे मार्किंग कट केलं, बघा मार्किंग कट केलं. आता परत याच्यामधून अर्धा इंच जे आहे ते हुकाय पट्टी जोडण्यासाठी जाणार आहे. तर तुमची कटोरी छातीच्या मापानुसार अगदी परफेक्ट येणार आहे. बघू शकता कप्समध्ये परफेक्ट बसेल बॉडीमध्ये घातल्यानंतर. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग नक्की करा. स्लीवची कटिंग कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सेपरेट अपलोड केलेला आहे. नसेल तुम्हाला समजत तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देणार आहे की स्लीवची कटिंग कशी करायची. तुम्ही त्यावरती क्लिक करून स्लीव्ज कटिंगचा व्हिडिओ बघा, तुम्हाला तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होतील. मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपलं कटोरी ब्लाऊज कटिंग कसं वाटलं ती पद्धत पण नक्की सांगा. तुम्ही कमेंट वगैरे करत नाही, लाईक शेअर करत नाही, म्हणून मला पण व्हिडिओ टाकायला जास्त इंटरेस्ट वाटत नाही. जर का तुम्ही कमेंट केला तर मला अजून छान कॉन्फिडन्स येतो, तर मी तुमच्यासाठी परत छान छान व्हिडिओ घेऊन येईल. मैत्रिणींनो, ज्यांना कोणाला ब्लाऊजचा ऑनलाईन कोर्स करायचा आहे, परफेक्ट ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकायची आहे, हीच मेथड प्रोफेशनल आहे, शंभर टक्के परफेक्शन आहे. अजून डीपमध्ये तुम्हाला शिकून घ्यायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. कोर्सची लिंक पण त्याच्यामध्ये मिळून जाणार आहे, तो कोर्स तुम्ही तिथून परचेस करू शकता. मैत्रिणींनो धन्यवाद, आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला. आजचा व्हिडिओ थांबवते. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात.